नागपूरपासून पंढरपूरपर्यंत हजारो किलोमीटरची पायदळ वारी करणाऱ्या वृद्ध भक्तांची पालखी यंदा पंच्याहत्तराव्या वर्षात पदार्पण करत अमृत महोत्सव साजरा करीत आहेत. बालगोपाळाची हजेरी, निरागस चेहरे, वयस्कर आजी आजोबांचा भक्तिभाव पाहून या पवित्र यात्रेचा व्याप्तीची कल्पना सहज येते. ही वारी पुढील तालुका मार्गे ती पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होणार आहेत. कोंढाळी येथून सुरू झालेल्या या पवित्र पदयात्रेने रविवारी amravati शहरात प्रवेश केला. पाहूया वारीचा वृत्त.
पंच्याहत्तर वर्षाची अखंड परंपरा, हातात भगवे झेंडे, डोक्यावर तुळशीच्या रोपांची कुंडी, चेहऱ्यावर थकव्याचा लवलेश नाही आणि पावलोपावली फक्त श्री विठ्ठलाच्या नामस्मरणाचा आनंद. कोंढाळी इथून सुरू झालेली ही पदयात्रा नागपूरपासून पंढरपूरपर्यंत हजारो किलोमीटरचा प्रवास करीत आहे. विशेष म्हणजे ही पालखी पायदळवारी यंदा पंच्याहत्तरव्या वर्षात पदार्पण करत अमृत महोत्सव साजरा करीत आहेत. या वारीचे वेगळेपण म्हणजे यात सहभागी झाले आहेत वयोवृद्ध नागरिक, वृद्ध महिलांपासून ते अगदी घरातील लहान बालगोपालही. ही वारी केवळ एक धार्मिक परंपरा नाही, तर ती श्रद्धेची चैतन्य यात्रा आहे. amravati शहरात वारीचे आगमन होताच भक्तांनी वाऱ्याच्या वेगाने स्वागतासाठी गर्दी केली. रस्त्याच्या दुतर्फा पुष्पवृष्टी केली तर काहींनी वारीत सामील होऊन हरिनामाचा गजर केला. सिटी न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद झालेल्या दृश्यांमध्ये पाहायला मिळाले की वारीचा थकवा कोणाच्याच चेहऱ्यावर नाही, उलट त्यांच्या चेहऱ्यावर आहे फक्त आणि फक्त विठ्ठल भक्तीचे तेज. अनेक महिलांच्या डोक्यावर तुळशीच्या रोपांच्या कुंड्या दिसत होत्या. हातात झेंडे, टाळ मृदंगाचा नाद आणि सततचा विठ्ठू माऊलीचा गजर. ही वारी खरंच पुण्याची आणि प्रेरणादायी वाटते.
जगात जिथे वेग आणि धावपळ अधिक आहेत, तिथे हृदयात शांततेचा आणि श्रद्धेचा प्रवास करणाऱ्या या पालखी वारीचं दर्शन खरंच भाग्याची गोष्ट आहे. पंच्याहत्तर वर्षापासून अखंड चालणारी ही परंपरा आणि आजच्या काळातही टिकून असलेली श्रद्धा हीच खरी आपली सांस्कृतिक ताकद आहे.